मोगरा फुलला, सुगंध सुटला.
मोगरा फुलला, सुगंध सुटला.
म्हणून मी शिरली बागेत या मळ्यात ग.
म्हणून मी शिरली बागेत या मळ्यात ग.
राधिका शिरली बागेत.
त्या दोघी बहिणी, त्या दोघी बहिणी.
धाकटी चंद्रवळ ग कृष्णाची मेहुणी, कृष्णाची मेहुणी.
धाकटी चंद्रावळ कृष्णाची मेहुणी, कृष्णाची मेहुणी.
हसता खेळता काय धरिला पदर, धरिला पदर.
हसता खेळता काय धरिला पदर, धरिला पदर.
सोड कृष्णा पदर, मी वैतागी होईन, वैतागी होईन.
सोड कृष्णा पदर, मी वैतागी होईन, वैतागी होईन. वेंचित होते कळ्या ग.
तिकडून आली नणंद माझी, चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
तिकडून आली ननंद माझी, चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
परडी भरेना कळी उमलेना, मी नाही यायचे घरा हो, मी नाही यायचे घरा हो.
परडी भरेना कळी उमलेना, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
धामापुराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
धामापुराच्या तळ्यात बाई मी वेचित होते कळ्या ग, वेचित होते कळ्या ग.
तिकडून आले दीर माझे, चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
तिकडून आले धीर माझे, चल चल वहिनी घरा ग, चल चल वहिनी घरा ग.
परडी भरेना कळी उमलेना, मी नाही यायचे घरा हो, मी नाही यायचे घरा हो.
परडी भरेना कळी उमलेना, मी नाही यायची घरा हो.
देवाच्या पिंडीवर गेले, देवाच्या पिंडीवर गेले, देवाच्या पिंडीवर गेले. तिकडून आले गणपती भगवान, आरती ओवाळू, त्यांची आरती ओवाळू.
भाऊजी तुमच्या जर मोठी चहा पिण्याची, भाऊजी चहा पिण्याची.
लाकूड नाही तर फळी फोडा मधल्या दाराची, ओ भाऊजी मधल्या दाराची.
लाकूड नाही तर फळी फोडा मधल्या दाराची, ओ भाऊजी मधल्या दाराची.
भाऊजी तुमका लहर मोठी चहा पिण्याची, ओ भाऊजी चहा पिण्याची.
भाऊजी तुमका लहर मोठी चहा पिण्याची, ओ भाऊजी चहा पिण्याची.
उठ रे माळी दादा बैल झुंपरे राटाला, बैल झुंपरे राटाला.
उठ उठ रे माळी दादा बैल झुंपरे राटाला, बैल झुंपरे राटाला.
बैल झुंपरे राटाला, काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
बैल झुंपरे राटाला, काय पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला.
पाणी जाऊ दे पाटाला, काय केळीच्या देठाला, केळीच्या देठाला.
पाणी जाऊ दे पाटाला, काय केळीच्या देठाला, केळीच्या देठाला. विस्तार केला पुरुषाने,
पाण्याचा विस्तार केला पुरुषाने.
कशी करू देवा आता लिंगाची पूजा, कशी करू देवा आता लिंगाची पूजा.
मोठ्यान रात्रीचा वाजविला शंख,
मोठ्यान रात्रीचा वाजविला शंख. गोविंद गोपाळ गेले फुलाची.